हाय, तर इथे बघा आमचा आज इडली सांबारचा बेत आहे. तर इथे मी कुकरमध्ये शेवग्याची शेंग, गाजर, फ्लावर आणि तुरीची डाळ मिक्स करून घेतली आहे आणि थोडे सांबार मसालाही त्यात मी ॲड करून घेतला आहे. मीठ टाकून कुकरमध्ये कुकर लावून दिला. तर इथे सकाळी मी इडलीचं बॅटर तयार केलं होतं, त्यामध्ये मी इनो आणि मीठ घालून इडलीचं बॅटर सेट होण्यासाठी ठेवून दिलं. तर कधी कधी ना आमच्याकडे असाच बेत ठरतो संध्याकाळचा सुद्धा इडलीचा. तुमच्याकडे पण असंच असतं का? तर डोसेसुद्धा बनवायचे होते, त्यासाठी मी ते बटाटे चिरून घेतले आणि ते सुद्धा शिजत शिजवण्यासाठी ठेवून दिले. या अगोदरसुद्धा मी इडलीचा एक व्हिडिओ बनवला होता, त्यासाठी त्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, तर ह्या व्हिडिओलासुद्धा प्रेम द्या असंच. तर इथे शौर्यने मला हाक मारली होती त्याचा प्रोजेक्ट का पाहण्यासाठी, तर हिची मध्येच लुडबुड चालू होती सईची, माझं पहिलं बघ मम्मी म्हणून. तिचीसुद्धा समजूत काढण्यासाठी मी तिचा होमवर्क थोडा वेळ करून घेतला आणि मुलांचा होमवर्क झाल्यानंतर मी नंतर बाहेर गेले. तर आमच्या साहेबांचं इथे वेगळंच काहीतरी चाललं होतं, त्यांच्या लाडक्या लेकीसाठी त्यांचं वॉल स्केच काढण्याचं चाललं होतं. तसं तर त्यांची पेंटिंग छानच आहे. एक पेंटिंग त्यांनी ऑलरेडी काढून तयार केली होती. तर इथं मुलीच्या हट्टासाठी दुसरी एक टॉम अँड जेरी काढण्याचं त्यांचं चाललं होतं. हे पहा, खूपच सुंदर तयार केलं आहे. तर इकडे मी पुन्हा किचनमध्ये आले, कुकर मला आवाज देत होता आणि इथे मी मी पुन्हा किचनमध्ये आले. तर इथे मी सांबारला फोडणी देण्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये तेल, ऑइल आणि जिरे, हा बारीक केलेला लसूण, कढीपत्ता, हळद वगैरे टाकून मिक्स करून घेतलं, परतून घेतलं, तांबडं तिखट घातलं आणि जी शिजलेली डाळ होती ती घातली. त्याच्यामध्ये थोडं पाणीसुद्धा ॲड केलं आणि सांबार आहे म्हटल्यानंतर थोडासा गूळ तर आला, ते सुद्धा थोडासा त्याच्यामध्ये गूळ ॲड करून घेतला. छान उकळी आणून दिली आणि वरून कोथिंबीर भुरभुरली. नंतर इडलीसाठी कुकर ठेवला आणि सर्व डिशेसला ऑइल लावून घेतलं आणि त्यामध्ये इडलीचं बॅटर होतं ते घालून छानपैकी कुकर लावून दिला. इडली तोपर्यंत शिजत होती, मुलांनासुद्धा भूक लागली होती. इडली शिजल्यानंतर मला जे डोसे बनवायचे होते त्यासाठी जे बटाटे शिजत घातले होते ते बटाट्याची भाजी परतवून घेतली. त्यामध्ये टाकलं, कढई ठेवली, त्यामध्ये जिरे, मिरची, क कांदा, हळद आणि शिजलेले बटाटे होते ते ते मी टाकून घेतले. छानपैकी परतवून घेतलं, वरून कोथिंबीर भुरभुरली आणि इथे बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली होती. तोपर्यंत इडलीचा कुकर तयार झाला होता. मी सर्व डिशेस काढून घेतल्या आणि त्याच्यातील इडल्या काढून घेतल्या आणि इथे शौर्यला भूक लागली होती. इडल्या म्हटल्यानंतर मुलांना जरा लवकरच भूक लागते. आज चटणी खोबऱ्याची बनवली नव्हती, सांबार, बटाट्याची भाजी, इडली असाच बेत होता. तर इडल्यासुद्धा खूप छान झाल्या होत्या, त्यालासुद्धा खूप आवडल्या. आणि छानपैकी नंतर उरलेल्या लोकांसाठी मी डोसे बनवायला तवा तवा ठेवला. छानपैकी तेल लावून लावून घेतलं तव्याला आणि इडलीचं बॅ बॅटर होतं त्याचे छानपैकी डोसे बनवून घेतले सगळ्यांसाठी.
तुम्हीसुद्धा असंच करताना इडली आणि डोसे दोन्ही एकत्रच एकाच बॅटरमध्ये बनवताना? माझंसुद्धा असंच असतं कधी कधी. संध्याकाळचं जेवण होतं हे आमचं. बटाट्याची भाजी, डोसे आणि सांबर. छानपैकी ताव मारला सगळ्यांनी. तोपर्यंत इकडं मुलांचं त्यांच्या पप्पांनी बनवलेलं होतं वॉल स्केच, त्याच्याबरोबर खेळायचं चाललं होतं. टॉम अँड जेरी तयार झालं होतं वॉल स्केच. व्हिडिओ आवडल्यास.